15,000 एकाला.
15,000 एका बच्च्याचे.
मेल फिमेल कोणतंही?
मेल फिमेल दोन्ही पण.
कोण्या गावाला आल्या?
हिंगोलीहून आलो.
हिंगोलीहून आल्या.
हां, मी 5 वर्षापासून येतो, दरवर्षी येतो.
तुम्ही किती वर्षापासून येतात?
5 ते 6 वर्षापासून दरवर्षी येत असतो.
रेग्युलर येत असता?
मी डॉग प्रेमी आहे. मी सर्व यात्रा बघायला नेहमी दरवर्षी येत असतो.
Okay okay.
हां, यावेळेस पहिल्यांदा हे माझ्या घरी पपी होते, ते सोबत घेऊन आलो आहे. माझा भाऊ आहे सोबत, त्यांच्यासोबत आलो आहे.
कुत्र्यांसोबतच इथं वेगळ्या प्रकारचे एक समोर मांजर आपल्याला बघायला मिळाली. त्याची काही प्रजाती असेल ते पण आपण विचारणार आहोत. नमस्ते भैया, हे प्रजाती कोणती आहे मांजरीची?
हे पर्शियन कॅट आहे सर.
पर्शियन कॅट आहे. ओके, तर सध्या हेच आणले का प्रदर्शनासाठी?
हो सर, हो सर.
तर याच्यात वेगळे पण आहेत का आपल्याकडे मिळतात?
अजून दुसरे एक 5-6 जण आहेत.
ओके, त्या कोणते कोणते प्रजाती असतात त्याच्यामध्ये?
हे पर्शियन आहे, पण दुसरी पर्शियन मोठी कॅट आहे.
हां हां, वेगळे वेगळे.
अलग अलग जाते त्याच्या. हा, वेगवेगळे.
फक्त आपण पेटमध्ये मांजरच ठेवतो का दुसरं पण काही ठेवतो?
नाही नाही, मांजरच आहे फक्त.
आपण मांजर.
जवळपास 7 महिने वय आणि 8 किलो वजन आहे.
8 किलो वजन.
हा, 8 किलो वजन आहे.
ओके, विक्रीसाठी पण आहेत काही?
हो.
काय कितीला आहे?
हे 25,000 रुपयाला एक मांजर आहे.
मेल फिमेल कोणतंही घ्या.
हा, कोणता पण घ्या.
तर मित्रांनो, या पशु प्रदर्शनमध्ये सर्वात मोठ्या साईजमध्ये आता इथं समोर आपल्याला हे जे डॉग आहे ते बघायला मिळाले.
नमस्कार, माझं नाव वरुण पाटील. मी वरवंड, तालुका कंधार, जिल्हा नांदेड इथला रहिवासी आहे. ग्रेट डेन डॉग आहे, फॉन कलरमध्ये, 2 वर्षाचा आहे सध्या. गेल्या वर्षीचा चॅम्पियन हाच होता माळेगावचा. यंदा पण आला शोसाठी, सेलसाठी नाही. आपण याला मीटिंग स्टडसाठी अवेलेबल आहे.
ओके, तरी आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगून टाका.
हां,
चालतंय.
7709922271. नांदेडला दूध डेअरीपाशी स्टड अवेलेबल राहील मीटिंगला.
वेटिंगला.
हां.
तर मित्रांनो, सर्व प्राण्यांमध्ये आता समोर आल्यानं बघत बघत आपल्याला इथं गायचं पण प्रदर्शन आहे. नमस्कार काका, कोण्या गावाहून आल्या?
नमस्कार. हाशेगाववाडी.
ओके, आपलीच गाय आहे का?
हां, आपलीच आहे.
ओके ओके, विक्री पण करता प्रदर्शन?
होऊ शकते. हां हां.
बरं, किती वेळ नाही काही?
पहिलं नाही.
पहिले नाही का? किती देते दूध?
5 लिटर एका टायमाला.
एका टायमाला 5 लिटर. काय तरी किंमत काय याची?
जी किंमत सरासरी 60 ते 65 हजार होईल.
60 ते 65, कमी जास्त होते समजा रेटमध्ये.
हां हां, केंद्र.
राम राम मित्रा, कोण्या गावून आल्या?
राम राम. हसेगाववाडी, औसा तालुका, लातूर जिल्हा.
ओके, आता हे माळेगावचं यात्रेमध्ये हे जे पशु प्रदर्शन आहे, प्रदर्शनसाठी आहे का विक्रीसाठी आणले?
हां, प्रदर्शनसाठी पण, विक्रीसाठी पण.
दोन्ही पण आहे समजा.
हा.
ओके, हे गाय आहे ना, तर काय किती आहे?
हा, गाय.
नाही दुसऱ्या नाही.
ते आता दुसऱ्या नाही. हा.
काय दूध काय देते?
दूध दोन टायमाला देते 10 लिटर.
म्हणजे 5-5 लिटर समजा.
हा, 5-5 लिटर.
काय तरी कितीला विकायचे?
11 लाख रुपये.
11 11 लाख रुपये.
लाख रुपये. हां, आपली गाय 5 जागी चॅम्पियन झाली.
ओके.
शिर्डी, पुन्हा अमरावती, कोल्हापूर.
हां हां हां. प्रदर्शनमध्ये
हां, प्रदर्शनमध्ये. हां.
11 लाख रुपयाची ही गाय आहे समजा. तर मित्रांनो बघू शकता खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कुत्रे, त्यांची वेगळ्या वेगळ्या प्रकारची प्रजातीचे इथे कुत्रे आलेले आहेत. आणि आपला आहे का? आपला आहे? काय नाव आपलं?
हा,
नाव काय आपलं?
वजीर.
वजीर. कोणती जात आहे?
कारवान.
कारवान. कोण्या गावून आल्या?
साई.
किती वर्षाचं आहे?
2 वर्षाचा आहे.
2 वर्षाचं आहे.
हो.
प्रदर्शनासाठी किती वर्षापासून भरते इथं माळेगावला?
हो. आता इथं काय ह्या वर्षी आणलं ह्याला.
बरं, त्याच्या आधी
ह्याच्या आधी बक्कळ दुसरे कुत्रे पण बारीक बारीक होती, मोठं होतं म्हणून आणलं.
सर माझं नांदेडकर. मित्रांनो समोर बघू शकता खूपच क्यूट असे कुत्र्यांचे पिल्ले आपल्याला इथं बघायला मिळाले. तर कोणाचे ते? आपले आहेत का? काय प्रजाती कोणती आहे याची?
ये पमेलियन है, पमेलियन पमेलियन है, जर्मन शेफर्ड है, वो भी अपना वो डॉग है।
हा, फॅमिली और है क्या?
फिर वो पमेलियन अपने छे, वो भी वो हाँ अपने छे, वो भी उधर डॉग है, उधर एक German shepherd भी है।
वो भी फॅमिली आपलेच है. वो कौन सा है? German shepherd. ओके. दिसण्यामध्ये सर्वात डेंजर जे असतात ते जर्मन शेफर्ड असतात. आणि इथं समोर तुम्ही बघू शकता, बघूनच भीती वाटते, माणूस जवळ जात नाही असे कुत्रे आहेत.
सोलंकर, लातूर.
कोण्या गावून आल्या? लातूरहून आल्या. किती महिन्याचं आहे?
18 महिन्याचा आहे.
हा, 18 महिन्याचं आहे.
18 महिने.
काय नाव काय ठेवलं?
भालू.
भालू. आणि मेटअपसाठी जर समजा कॉलिंग वगैरे करू शकता का आपल्याला?
हो, करू शकता ना.
जर कोणाला करायचं असेल तर तरी आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगून टाका.
हो. 9545191000.
प्रजातीचे आहेत का डॉग्स आपल्याकडे?
हो, आहेत. आपल्याकडे शिजू आहे, लॅब आहे, जर्मन शेफर्ड.
चला, thank you. दादा कोण्या गावाहून आल्या?
राम राम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
लातूर, लातूर, लातूर.
लातूरहून आल्या.
लातूर.
हे जे पशु प्रदर्शन जे भरते माळेगाव यात्रेचं, हे समजा किती दिवस चालते?
हां, हे पशु प्रदर्शन 11 दिवस चालतं आणि जर समजा जर हे जर वाटलं त्यांना कालावधी वाढवून बी घेतात त्यांनी.
Okay okay. हे जे आपण आणले हे डॉग, याची प्रजाती काय आहे?
ही रॉटविलर आहे सर, रॉटविलर.
रॉटविलर. ओके. आता किती महिन्याचा आहे?
ही आता आहे एक 2.5 वर्षाचा.
2.5 वर्षाचा आहे. आपल्याकडं हेच आहे का अजून मिळतात?
ऑल ब्रीड भेटतात माझ्यापाशी, ऑल ब्रीड भेटतात.
ऑल ब्रीड भेटतात. समजा मेटअप वगैरे करायचं असेल तर होते का आपल्याकडं?
सगळं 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 होतं.
ओके. तरी आपला कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगून टाका आमच्या दर्शकांना.
9049944421, लातूर, महाराष्ट्र.
ओके. तर मित्रांनो मेटअप वगैरे काय करायचं असेल तर तुम्ही करू शकताय. ऑल ब्रीड आहेत. काय नाव मित्रा तुझं? ओम आहे काय? कोण्या गावून आल्या?
लातूर.
लातूरून आल्या. Okay okay. हे काय प्रजाती काय याची? प्रजाती जात जात काय याची?
लॅब्रोडॉर.
लॅब्रो डॉग आहे का? बरं. किती महिन्याचा आहे?
16 महिन्याचा. 16.
16 महिन्याचा आहे का?
हा, 16 महिन्याचा.
बरं. आता हेच मिळते का दुसरे पण मिळतात आपल्याकडे?
नाही ना, आपल्याकडे सगळ्या जातीचे मिळतात.
ओके.
स्पेशल लॅबमध्ये मोठं काम आहे.
असं मेट वगैरे करायचं तर करू शकता समजा.
हा. मीटिंगला वगैरे वापरू शकतो. लातूर डॉग हाऊस नावानं आमचं डॉग हाऊस आहे. मोबाईल नंबर आहे 9764640577, महाराष्ट्र, लातूर.
चला, तरी आपली कोणत्या कोणत्या प्रजाती मिळतात आपल्याकडं?
लॅब्रोडॉर, रॉटविलर, डॉबरमॅन इत्यादीच काम आहे आपलं.
मित्रांनो, समोर आल्यानं इथे एक वेगळ्या प्रजातीचं जे आहे ते डॉग आपल्याला बघायला मिळाले. आपण विचारू त्यांना याची प्रजाती कोणती आहे. कोणती प्रजाती आहे?
कारवान, कारवान.
कोण्या गावून आल्या?
नांदूर.
नांदूरहून आल्या का? किती महिन्याचं आहे?
एक वर्षाचं आहे.
एका वर्षाचं आहे का? ओके. तर आता हेच मिळतात का दुसरे पण आहेत आपल्याकडे? म्हणजे हेच आहेत का?
नाही नाही, हेच हेच.
बरोबर. इथं समोर पाहू शकता वेगळ्या प्रजातीचे हे कोंबडे आपल्याला पाहायला मिळतात. कोण्या गावून आल्या?
आम्ही खडक मांजरी.
हे कोणती प्रजाती आहे?
हे दुसऱ्याची आहेत.
हे दुसऱ्याचे आहेत का? ठीक आहे.
हा, हे आपले.
हे काय प्रजाती कोणती आहे?
हे आपले आहेत. हा?
कोणती प्रजाती आहे?
हे श्याम मुर्गे, छोट्यातून श्याम मुर्गे.
श्याम मुर्गे आहेत का?
हा, छोटे छोटे.
छोट्या साईज.
हा, छोटे.
हो. विकण्यासाठी?
हा, विकण्यासाठी.
कोण्या गावून आल्या?
लोहा.
लोह्याहून आल्या का?
हा, लोहा.
काय कितीला आहे रेट काय?
500 रुपये जोडी नरमादीची.
नर मादी 500 रुपये जोडी.
हा, 500.
साईज काही नाही का? छोटे मोठे कोणतेही घ्या.
हा, कोणते घ्या, साईजचं काही नाही. हा नर आहे, हा मादी आहे.
हे नर आहे, हे मादी आहे.
हा, हा नर आहे, मोठी आहे.
ही मादी आहे, मोठी आहे. ही मादी आहे. काय कोणती जात आहे ही?
कारवान जात आहे.
हा?
कारवान जात.
कारवान जात आहे का?
हो.
विक्रीसाठी आणल्या?
हो, विक्रीसाठी आणले.
बरं बरं. काय रेट काय यांचा?
यांचे 8,000 रुपये, यांचे 9,000, त्यांचे 9,000.
9-9 हजार आणि हे 8,000चं. बरं बरं. कोण्या गावून आल्या?
कामजळगा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
प्रदर्शनसाठी पण आल्या आणि विक्रीसाठी पण आल्या?
हो. प्रदर्शनासाठी पण आणि विक्रीसाठी पण.
नमस्कार भैया.
नमस्कार.
काय कोणती जात आहे?
डाबरमॅन.
डॉबरमॅन. ओके. काय विक्रीसाठी आणल्या का प्रदर्शनासाठी?
प्रदर्शनसाठी.
कोण्या गावून आल्या?
कर्नाटक, बिदर.
कर्नाटकमधून आल्या. बरेच लांबून आल्या. दरवर्षी येता? दरवर्षी.